राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. श्रीरामपूर जिल्हा बनवा, नगरच्या विभाजनासाठी कडकडीत बंद. बांधकाम विभागाच्या नाकर्तेपणामुळे अपघातात वाढ, जनांदोलन उभारण्याचा किनवटकरांचा इशारा. बिलोलीत खड्डेमय रस्त्यामुळे वाहन चालकासह प्रवाशांचे हाल. पल्स पोलिओ लसीकरणासाठी शहरात ग्रामीण रुग्णालयात प्रभात फेरी काढण्यात आली. गाईच्या पोटातून काढला वीस किलो कॅरीबॅगचा गोळा. आता बातमीपत्र विस्ताराने. अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा वेगळा करावा ही मागणी करत आज नगर जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. संपूर्ण शहरवासियांनी आपले व्यवहार बंद करत याला स्वतंत्र जिल्हा मुख्यालयाच्या मागणीला संपूर्ण पाठिंबा दिला. जिल्हा कृती समितीच्या स्वतंत्र मुख्यालयाच्या अहवालाला सर्वपक्षीय संघटनांनी देखील पाठिंबा दिल्याने बंद शंभर टक्के यशस्वी झाला. अहमदनगर जिल्हा हा क्षेत्रफळाच्या दृष्टीनं राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्वात मोठा जिल्हा आहे. गेल्या अनेक वर्षापासून जिल्ह्याच्या विभाजनाची मागणी जोर धरत आहे. श्रीरामपूर आणि संगमनेर या दोन्ही ठिकाणी जिल्हा मुख्यालयाच्या मागणीसाठी अनेकदा आंदोलन झाली. आता युती सरकार आल्यानंतर हा प्रश्न पुन्हा जोर धरू लागला आहे. त्यामुळे आजच्या कडकडीत बंदनंतर युती सरकारचं या मागणीकडे युती सरकारचं लक्ष वेधलं जाणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. या विषयावर नमस्कार लाईव्हनी ज्येष्ठ सामाजिक सेवक व उद्योजक रवींद्र सोनी यांच्याशी फोनवर चर्चा केली असता त्यांनी या प्रकारे समर्थन केले.
बऱ्याच दिवसापासून जिल्ह्याचं विभाजन करायचं चालू आहे, म्हणून लोकांची इच्छा आहे की श्रीरामपूर जिल्हा व्हावा. श्रीरामपूरला सभा सगळी भरपूर जागा आहे गव्हर्नमेंटच्या, जागा घ्याव्या लागतात, जागा नाही म्हणून विषय जास्त करून आणि सेंटर आहे.
वाढत्या लोकसंख्येच्या बरोबरच वाहनाच्या संख्येतही वाढ झाली आहे. तेवढ्याच मोठ्या प्रमाणात अपघातही वाढ झाली. त्यामुळे अनेकांच्या जीवनात आजीवन अपंगत्व आले. काहींच्या कुटुंबातील कर्ता व्यक्ती अपघाताने गेला, ते कुटुंब उघड्यावर पडले आहे. होणाऱ्या अपघातात सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक पोलीस, परिवहन विभाग जबाबदार आहेत. त्यांच्या नाकर्तेपणामुळे अपघात झाले आहेत. भविष्यात ही परिस्थिती कायम राहिल्यास लोकशाही मार्गाने अपघातग्रस्त कुटुंबियांसोबत घेऊन जन आंदोलन उभे करू असा इशारा जागृत नागरिकांतून दिला जात आहे.
राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत अठरा जानेवारी रविवारपासून पोलिओ लसीकरणाची व लोकांना याचे महत्त्व कळविण्यासाठी ग्रामीण रुग्णालयातर्फे प्रभात फेरी काढण्यात आली. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत अठरा जानेवारी दोन हजार पंधरा रोजी पाच वर्षाच्या आतील पल्स पोलिओ पाजण्यासाठी तथा लोकांना याचे महत्त्व कळविण्यासाठी ग्रामीण रुग्णालयातर्फे प्रभात फेरी काढण्यात आली. बिलोली शहरातील डॉक्टर, केमिस्ट व ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी उपस्थित होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. रस्त्यावर खड्डे पडले असल्याने या मार्गावरून प्रवास करणे अथवा वाहन चालवणे जीवावर बेतत आहे. नायगाव, धर्माबाद, भोकर या प्रमुख तालुक्यांना जोडणारा हा रस्ता तब्बल चाळीस वर्षापूर्वी डांबरीकरणासाठी मजबूत करण्यात आला होता. धर्माबाद आणि नायगाव या भागातील दोन्ही महत्त्वपूर्ण बाजारपेठा असल्याने या मार्गावर वाहतुकीची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. आटाळा, राहेर, तोरणा, दुगाव, कुंभारगाव, गागलेगाव, लोहगाव अशा गावांनाही तालुक्यातील विक्रेते आणि ग्राहक मोठ्या प्रमाणात ये जा करतात. रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यासाठी ज्या कंत्राटदारास काम दिले जाते ती कामे थातुरमातुर केली जातात. अवघ्या काही दिवसातच खड्डे पूर्वपदावर येतात. खराब रस्त्यामुळे प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी अडचणी निर्माण झाल्या आहेत.
मुदखेड येथील छावाचे जिल्हा संपर्क प्रमुख बालाजी सूर्यवंशी यांच्या गायीच्या पोटातून तब्बल वीस किलो कॅरीबॅगचा गोळा, चामड्याच्या चपलाचे साहित्य पशुवैद्यकीय दवाखान्यात पशुधन विकास अधिकारी डॉक्टर विवेकानंद पोलावार यांनी यशस्वी शस्त्रक्रिया करून बाहेर काढले. त्यामुळे त्या गायीस जीवदान मिळाले आहे. बालाजी सूर्यवंशी यांची गाय आजारी झाल्यामुळे ती चारा खात नव्हती, त्यामुळे त्यांनी गायीस वैद्यकीय दवाखान्यात दाखवले. गायीची प्रकृती खालावली होती, तेव्हा पशुधन विकास अधिकारी डॉक्टर पोलावार यांनी गायीवर रुमिनोटॉमी या नावाची तीन तास शस्त्रक्रिया केली. गायीच्या पोटातून कॅरीबॅगचे गोळे व चमड्यांची चप्पल बाहेर काढली. या शस्त्रक्रियेसाठी त्यांना पशुधन पर्यवेक्षक डॉक्टर असगर, डॉक्टर मंगेश हेमके यांनी सहकार्य केले. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. श्रीरामपूर जिल्हा बनवा, नगरच्या विभाजनासाठी कडकडीत बंद. बांधकाम विभागाच्या नाकर्तेपणामुळे अपघातात वाढ, जनांदोलन उभारण्याचा किनवटकरांचा इशारा. बिलोलीत खड्डेमय रस्त्यामुळे वाहन चालकासह प्रवाशांचे हाल. पल्स पोलिओ लसीकरणासाठी शहरात ग्रामीण रुग्णालयात प्रभात फेरी काढण्यात आली. गायीच्या पोटातून काढला वीस किलो कॅरीबॅगचा गोळा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.